आपला मुलगा किंवा सून हे परदेशामध्ये आहेत असं सांगायला आपल्या आई वडिलांचा ऊर भरून यायचा. आपला मुलगा असो, मुलगी असो, सून असो, हे परदेशामध्ये इतके दिवस चांगल्या नोकऱ्यांसाठी जात होते, परंतु आता तशी परिस्थिती राहिली नाही. आणि म्हणून आता जर कोणी म्हणत असेल की आमचा मुलगा, आमची मुलगी किंवा आमचा जावई परदेशामध्ये राहतो असं जर म्हटलं तर तुम्हाला अपमानास्पद वाटू शकतं. अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तुमचा मुलगा परदेशामध्ये काय करतो असं जर कोणी विचारलं तर आमचा मुलगा परदेशामध्ये गवंडी आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. माझ्या हातामध्ये एक कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी यांनी काढलेलं पत्र आहे आणि हे जिल्हाधिकारी तहसीलदार यांना पत्र लिहित आहेत आणि या पत्रामध्ये म्हणतायत की इस्रायल येथे बांधकाम कामासाठी कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी बांधकाम क्षेत्रातील अनुभवी प्रशिक्षणार्थ्यांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम राबविण्याबाबत. हे प्रोग्राम कशासाठी आहे तर इस्रायल येथे बांधकाम कामगार पुरवायचे आहेत. त्यातल्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये असं म्हटलेलं आहे की हा प्रोग्राम तीस तासांचा असणार आहे. सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सदर योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना बांधकाम क्षेत्रातील इस्रायल येथे काम करण्याची संधी उपलब्ध होणार असून सदरचा लाभ घेण्यासाठी आपल्या यंत्रणेमार्फत प्रचार व प्रसार करणे आवश्यक आहे. तरी आपल्या यंत्रणेमार्फत सोबत जोडलेल्या यादीतील आपले कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांना सदर योजनेचे महत्त्व, जसे की प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर पंधराशे रुपये विद्यावेतन, इस्रायल जाण्याकरिता पासपोर्ट, त्याचबरोबर इस्रायल इथला पगार, सर्व प्रकारचे विमा संरक्षण इत्यादी सुविधा पुरविण्यात येणार असून सोबत जोडलेल्या यादीतील आपले बांध कार्यक्षेत्रातील बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी उद्युक्त करण्याची दक्षता घ्यावी. अर्थातच आपल्या क्षेत्रामधील जे काही बांधकाम करणारे लोक आहेत त्या बांधकाम कामगारांना आपण आता ट्रेनिंग देणार आहोत आणि त्यांना इस्रायलला पाठवणार आहोत असं या जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने एक जाहिरात केली होती आणि जर्मनीमध्ये देखील अशाच प्रकारचे कामगार पाठवण्याची घोषणा केली होती. इस्रायल येथे अशी परिस्थिती राहिली आहे का की तिथे महाराष्ट्रातले कामगार सुरक्षित राहू शकतील? तुम्हाला माहिती आहे की इस्रायल आणि फिलिस्तानी यांच्यामध्ये सध्या मोठा वाद सुरू आहे आणि युद्ध सदृश्य परिस्थिती आहे. अर्थातच युद्धच सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. काल युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये इस्रायलच्या विरोधामध्ये भूमिका घेण्यात आलेली आहे आणि युनोनं असं सांगितलेलं आहे की इस्रायलने फिलिस्तानीच्या जमिनीवरती जो कब्जा केलेला आहे तो कब्जा येणाऱ्या बारा महिन्यामध्ये काढून घेण्यात यावा. ही परिस्थिती जगभरासाठी चांगली नाही असं देखील मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. हा मुद्दा युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये मतदानाला टाकल्यानंतर भारताने मात्र याच्यामध्ये मतदानाच्या प्रक्रियेतच सहभाग घेतला नाही. जवळपास एकशे त्र्याण्णव देशांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. त्यातल्या एकशे चोवीस देशांनी इस्रायलच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे. चौदा देश यांनी याच्यामध्ये पुन्हा इस्रायलची बाजू लावून धरलेली आहे. तर त्रेचाळीस देश असे आहेत ज्यांनी याच्यामध्ये मतदानाच्या प्रक्रियेतच भाग घेतला नाही, त्यातला भारत एक आहे.
भारताने इस्रायलच्या विरोधामध्ये मतदान घेतलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की भारत हा इस्रायलला आता अशा प्रकारचे बांधकाम कामगार पुरवणार आहे आणि हे बांधकाम कामगार पुरवण्यासाठी इस्रायल आपल्याला लोकांना नोकऱ्या देतोय की काय असं भारताला वाटू लागल्यामुळं कदाचित भारताने इस्रायलच्या विरोधामध्ये मतदान करण्यासाठी नकार दिलेला आहे. परंतु इस्रायलची परिस्थिती जर आपण बघितली तर येणाऱ्या एक वर्षामध्ये देखील हे युद्ध थांबणं शक्य नाही आहे. कारण इस्रायल आणि फिलिस्तानी यांच्यामध्ये जो काही मोठा वाद सुरू आहे याच्यामध्ये आतापर्यंत हजारो लोकांचे बळी गेलेले आहेत. तिथे प्रॉपर इस्रायलचे आणि फिलिस्तानचे लोक देखील सुरक्षित नाही आहेत, तर आपण भारतामधून तिथं जाऊन सुरक्षित कसं काय राहू शकतो आणि महाराष्ट्र शासन आपल्याला तिथे कसं काय सुरक्षा पुरवेल हे देखील तितकंच बघणं गरजेचं आहे. परिस्थितीच त्या देशामध्ये तिथल्या लोकांनाच राहण्यासारखी राहिलेली नाही. परंतु तिथे जे काही उद्ध्वस्त झालेलं ठिकाण आहे त्या उद्ध्वस्त झालेल्या ठिकाणी आता बांधकाम केलं जाणार आहे आणि तिथं इस्रायलला बांधकाम कामगारांची आवश्यकता आहे आणि म्हणून या बांधकाम कामगारांना पुरवण्याचं काम किंवा त्याचं टेंडर महाराष्ट्र शासनाने घेतलेलं आहे आणि याच टेंडरच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे पत्र काढलेलं आहे. फक्त कोल्हापूरच्याच नाही तर सगळे जिल्हाधिकारी अशा प्रकारची ट्रेनिंग तिथल्या लोकांना देणार आहेत आणि त्यांचे पासपोर्ट देखील तयार करून देणार आहेत आणि त्या लोकांना इस्रायलमध्ये बांधकाम कामासाठी पाठवलं जाणार आहे, अर्थातच लेबर म्हणून पाठवलं जाणार आहे. आता इतके दिवस आपल्याकडून जे काही लोक परदेशामध्ये जात होते ते इंजिनियर म्हणून जात होते, डॉक्टर म्हणून जात होते, शिक्षक म्हणून जात होते, प्राध्यापक म्हणून जात होते, सायंटिस्ट म्हणून जात होते, पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता बांधकाम कामगार म्हणून आपल्याला इस्रायलला जावं लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका बाजूला महाराष्ट्र हा देशामधला सगळ्यात जास्त गुंतवणूक असलेला पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून ओळखलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला याच महाराष्ट्रातल्या लोकांना नोकरीसाठी इस्रायलला जावं लागत आहे. यापूर्वी उत्तर प्रदेशने देखील इस्रायलला अशाच प्रकारचे कामगार पाठवलेले आहेत. ते कामगार सध्या टाहू फोडत आहेत की आम्हाला इथून बाहेर काढा, इथून घरी घेऊन जा, पण त्यांना वापस देखील आणलं जात नाही. आता महाराष्ट्राची परिस्थिती देखील तशीच निर्माण झालेली आहे. उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य ठरणार आहे जो की इस्रायलला बांधकाम कामगार पुरवणार आहे, अर्थातच गवंडी पुरवणार आहे. महाराष्ट्र सरकार एवढी गुंतवणूक झाल्याचं सांगतं, करोडोचे आकडे सांगतं, पण महाराष्ट्रातल्या लोकांना मात्र इथं रोजगार देऊ शकत नाही. इथले शिक्षक, प्राध्यापक, सायंटिस्ट, इंजिनियर, डॉक्टर हे सगळे बेरोजगार आहेत. आणि मागचा एन सी आर बीचा रिपोर्ट जर आपण काढून बघितला तर मागच्या एक वर्षामध्ये अशा उच्च शिक्षित तरुणांनी जवळपास सातशे बेचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, कारण त्यांना रोजगार नाही आहे. आणि अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. रोजगार का नाही आहे तर सगळीकडे कंत्राटी कारभार सुरू आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना तुटपुंजा पगार देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं जात आहे. हे कंत्राटी कर्मचारी किंवा तुटपुंजा पगारावरती केव्हा कामावर ठेवायचे असतात, जर तुमच्याकडे तशा प्रकारची मॅनपॉवरच नसेल, तुम्हाला ती मिळतच नसेल तर कमी पगारावरती आहे त्या व्यक्तीकडून काम करून घेणं हे गरजेचं असतं. परंतु एवढं कुशल मनुष्यबळ महाराष्ट्राकडे असताना देखील त्यांना नोकऱ्या दिल्या जात नाहीत.
आणि कारण काय सांगितलं जातं तर महाराष्ट्र शासनाकडे पैसा नाही आहे. पैसा नाही असं जर आपण म्हटलं तर आपल्याला असं दिसेल की सध्या लाडकी बहीण योजनेवरती जवळपास अडतीस हजार कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे आणि आणखीनही त्याचे पैसे वाटप सुरूच आहे. एका बाजूला सुशिक्षित बेकारांचा मोठा जथ्था महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फिरतो आहे, तर दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचा पैसा देखील वाटप केला जातो आहे. महाराष्ट्राची सगळी तिजोरी सध्या रिकामी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार काय द्यायचा आहे, तर त्यांना जर्मनी आणि इस्रायलला कशासाठी पाठवायचंय, तर म्हाताऱ्या माणसांची सेवा करण्यासाठी, गवंडी काम करण्यासाठी, नर्स म्हणून किंवा तिथं विटाचं काम करण्यासाठी, स्वच्छता कर्मचारी म्हणून अशा अनेक पदांची भरती सध्या महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. इथं उच्च शिक्षणाचं प्रमाण सध्या वाढतं आहे, सुशिक्षित बेकारांचं प्रमाण वाढतं आहे. सेटनेट झालेले, पी एच डी झालेले, डी एड झालेले, बी एड झालेले, इंजिनियर झालेले, डॉक्टरेट झालेले असे कितीतरी तरुण महाराष्ट्रामध्ये सध्या आहेत. पण महाराष्ट्र अशा तरुणांना नोकऱ्या काय देते, तर तुम्हाला बांधकाम करायचं आहे. आपल्याला नेमकं महाराष्ट्र शासनाच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं? खरोखरच महाराष्ट्राची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे का की आपण इस्रायलला जाऊन गवंडी काम करावं, अशी परिस्थिती आपली का निर्माण झालेली आहे याचा देखील विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं क्रिटिक देखील तुम्ही करणं गरजेचं आहे की या सरकारचं नेमकं काय चुकतंय आणि हे सरकार नेमकं अशा भूमिका का घेत आहे. खरं तर महाराष्ट्र हा या देशामधला सगळ्यात जास्त गुंतवणूक असलेला राज्य आहे आणि या राज्याने इथल्या तरुणांना इथंच नोकऱ्या दिल्या पाहिजेत. त्यांना जर्मनीमध्ये जाऊन बांधकाम करण्याची, गवंडी काम करण्याची वेळच आली नाही पाहिजे. कारण या महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांसारखा स्वाभिमान इथं पेरलेला आहे. या महाराष्ट्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी विद्वत्ता इथं पेरलेली आहे आणि अशा महापुरुषांच्या महाराष्ट्रामधून तुम्ही जगभराला अशा प्रकारचे कामगार आणि गुलाम पुरवताय, हा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा अपमान आहे. आपल्याला नेमकं महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि महाराष्ट्र शासनाच्या या कृतीला आपण उत्तर द्यायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. आपला मुलगा किंवा सून हे परदेशामध्ये आहेत असं सांगायला आपल्या आई वडिलांचा ऊर भरून यायचा. आपला मुलगा असो, मुलगी असो.